त्यांची तब्येतीची चौकशी करण्यासाठी, त्यांच्या पुढच्या लढ्यासाठी त्यांना बळ देण्यासाठी मी इथं यावं. जी काल लिव्हर आणि किडनीवर सूज होती ती आज कमी झालेली आहे आणि लवकरच्या लवकर त्यांना डिस्चार्ज करायच्या ऐवजी मी त्यांना सांगितलं आहे जास्तीत जास्त दिवस त्यांना इथं ठेवावं. इथं हॉस्पिटलमध्ये सुद्धा शिस्त असावी, जेणेकरून कमीत कमी लोक त्यांना भेटावेत, शक्यतो भेटूच नयेत असं मी त्यांना सल्ला दिलेला आहे. मनोज जरांगे पाटलांचं उपोषण संपल्यानंतर आज संभाजीनगरमध्ये ते उपचार घ्यायला लागलेले आहेत आणि मला असं वाटलं त्यांची तब्येतीची चौकशी करण्यासाठी, त्यांच्या पुढच्या लढ्यासाठी त्यांना बळ देण्यासाठी मी इथं यावं म्हणून मी आलो. पण मला आनंदाने सांगायचं आहे की त्यांची रिकव्हरी चांगली आहे. डॉक्टर्सनी सुद्धा जी काल लिव्हर आणि किडनीवर सूज होती ती आज कमी झालेली आहे आणि लवकरच्या लवकर त्यांना डिस्चार्ज करायच्या ऐवजी मी त्यांना सांगितलं आहे जास्तीत जास्त दिवस त्यांना इथं ठेवावं. पूर्ण रिकवर झाल्याशिवाय त्यांना हॉस्पिटलमधनं डिस्चार्ज करू नये. इथं हॉस्पिटलमध्ये सुद्धा शिस्त असावी, जेणेकरून कमीत कमी लोक त्यांना भेटावेत, शक्यतो भेटूच नयेत असं मी त्यांना सल्ला दिलेला आहे. पत्रकार बंधूंचा सुद्धा मला आभार व्यक्त करायचा आहे की तुम्ही सुद्धा सगळे आपण एकत्र आलात आणि वरती कोणालाही कोणीही पत्रकार जायचे नाहीत हा जो ठराव केला, तुम्ही शिस्त पाळली, जेणेकरून बाकीच्यांनी सुद्धा शिस्त पाळायला पाहिजे. याबद्दल मी सगळ्या पत्रकारांचा सुद्धा मनापासून आभार व्यक्त करतो.
ज्या मुद्द्यांवर उपोषण मागे घेतलं त्यावर सुद्धा चर्चा झाली असेल तुमची. तारखेचा एक विषय पुन्हा पुन्हा चर्चेला येतोय, सरसकट हा एक विषय पुन्हा चर्चेला येतोय, या संदर्भात काय बोलणं झालं?
माझ्यासाठी ते मुद्दे फार एवढाच माझा नेहमी अँगल असतो आणि त्या दृष्टिकोनातून मनोज जरांगे सविस्तर ते स्वतः या विषयावर बोलतील आणि ते बोलत आलेले.
या सगळ्या प्रक्रियेत तुमचाही रोल महत्वाचा असणार आहे. तुम्ही सरकारशी काही भेट, बोलणं काही करणार?
सरकारशी किती बोलायचं आणि किती भेटायचं, मग हे सरकार असू दे काय मागचं सरकार असू दे, मी तर दोन हजार सात पासून सांगतोय की समाजाला कसा न्याय मिळवून देता येईल, पण मनोजच्या माध्यमातून जो लढा उभा राहिलेला आहे, समाज सुद्धा त्याच्याकडं एका विश्वासाने पाहतो आणि त्यांची तब्येत चांगली असावी म्हणून मी आज इथं आलो होतो. आणि मला सुद्धा पूर्ण विश्वास आहे की निश्चितपणाने ज्या मागण्या मनोजनी मनोज जरांगेंनी पुढे ठेव अशा मंडळींना बळ देण्यासाठी हे आमची जबाबदारी आहे. इथं हॉस्पिटलमध्ये सुद्धा शिस्त असावी, जेणेकरून कमीत कमी लोक त्यांना भेटावेत, शक्यतो भेटूच नयेत असं मी त्यांना सल्ला दिलेला आहे. पत्रकार बंधूंचा सुद्धा मला आभार व्यक्त करायचा आहे की तुम्ही सुद्धा संभाजीनगरमध्ये सगळे आपण एकत्र आलात आणि वरती कोणालाही कोणीही पत्रकार जायचे नाहीत हा जो ठराव केला, तुम्ही शिस्त पाळली, जेणेकरून बाकीच्यांनी सुद्धा शिस्त पाळायला पाहिजे. याबद्दल मी सगळ्या पत्रकारांचा सुद्धा मनापासून आभार व्यक्त करतो.
ज्या मुद्द्यांवर उपोषण मागे घेतलं त्यावर सुद्धा चर्चा झाली असेल तुमची. अ, तारखेचा एक विषय पुन्हा पुन्हा चर्चेला येतोय, सरसकट हा एक विषय पुन्हा चर्चेला येतोय, या संदर्भात काय बोलणं झालं?
माझ्यासाठी ते मुद्दे फार माझ्यासाठी ते मुद्दे फार छोटे आहेत. अठरा चोवीस तारीख आहे, जानेवारी दोन तारीख, सगळे ते मंत्री महोदय इथं येतील आणि तो फार फार मोठा विषय असा नाही येतो. तर ते त्यांच्या समझोत्याच्या माध्यमातून दोघांच्या तो शब्द निघेल. शासनाने सुद्धा आज काही सकाळी त्यांच्या पुढं जी आर काही ते दिलेलं आहे. माझी भूमिका काय मी पूर्वी स्पष्ट केलेली आहे आणि परत तेच तेच सांगणं मी काही उचित समजत नाही. आणि गरीब मराठ्यांना न्याय मिळावा एवढाच माझा नेहमी अँगल असतो आणि त्या दृष्टिकोनातून मनोज जरांगे सविस्तर ते स्वतः या विषयावर बोलतील आणि ते बोलत आलेले.
या सगळ्या प्रक्रियेत तुमचाही रोल महत्वाचा असणार आहे. तुम्ही सरकारशी काही भेट, बोलणं काही करणार?
सरकारशी किती बोलायचं आणि किती भेटायचं, मग हे सरकार असू दे काय मागचं सरकार असू दे, मी तर दोन हजार सात पासून सांगतोय की समाजाला कसा न्याय मिळवून देता येईल, पण मनोजच्या माध्यमातून जो लढा उभा राहिलेला आहे, समाजसुद्धा त्याच्याकडं एका विश्वासाने पाहतो आणि त्यांची तब्येत चांगली असावी म्हणून मी आज इथं आलो होतो. आणि मला सुद्धा पूर्ण विश्वास आहे की निश्चितपणाने ज्या मागण्या मनोजनी मनोज जरांगेंनी पुढे ठेवलेल्या आहेत त्या सगळ्या क्लिअर होतील. आणि माझा अँगल एवढाच आहे आणि तो शिवाजी महाराजांचे आणि शाहू महाराजांचे संस्कार आहेत की आपल्या जीवापेक्षा आपला समाज मोठा असतो आणि समाजासाठी जो वेळ देतो अशा लोकांना ताकद देण्यासाठी, अशा मंडळींना बळ देण्यासाठी हे आमची जबाबदारी आहे. म्हणून मी सुरुवातीला सुद्धा आलो होतो, उपोषण चालूसुद्धा असताना आलो होतो आणि आज तब्येत बरी नसताना सुद्धा म्हणजे हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केल्यानंतर सुद्धा मी आलो होतो आणि एवढंच आहे माझ्याकडे.
शिंदे कमिटीने आता जो जी आर दिला, शिंदे कमिटीने आधी सर्वे केला फक्त मराठवाड्यापुरता होता, पण आता सरकारने ती राज्यभर व्याप्ती वाढवलेली आहे, म्हणजे राज्यातील मराठ्यांचा सर्वे होईल, कुणबी नोंदी आढळतील, याचा नक्की फायदा होईल का?
महाराज महाराज अध्यादेश
नाही नाही नाही
याला जोडून एक महाराज प्रश्न आहे की पात्र व्यक्तींनाच फक्त दिलं जाते,
नाही, जोडून नंतर विचार, पहिले विचार.
नाही आता हे बघा त्याच्यात आणि मी खोल काय बोलण्यापेक्षा सविस्तर पद्धतीने मनोज जरांगेंनी ज्याच्यासाठी उपोषण केलं होतं त्यांची आणि सरकारच्या लोकांशी चर्चा चालू आहे.
सरसकट हा शब्द नाहीये त्यामध्ये.
चर्चा चालू असताना त्यांनी वेळ दिलेला आहे. तिथं तज्ज्ञ लोकसुद्धा इथं जस्टिस
शिंदे.
शिंदे साहेबसुद्धा तिथं आले होते, शिकरे साहेबसुद्धा आले होते, हां आपले जस्टिस गायकवाड साहेब इथं स्वतः आले होते. आणि मला वाटतं सगळं राईट ट्रॅकवर आहे आणि त्यातनं मार्ग हे सगळे निश्चित निघतील हा मला पूर्ण विश्वास आहे.
गेल्या गेल्या वेळी सुद्धा चाळीस दिवसाचा वेळ दिला होता, त्यावेळेस पण होईल असं सांगितलं होतं, आता पुन्हा वेळ दिला
आता परत ते तेच काही प्रश्न करायचे. चाळीस दिवसाचा वेळ दिला, त्यानंतर परत त्यांची चर्चा झाली, त्यासाठी मंत्री महोदयातले सगळे स सगळे मंत्री आले होते. मनोजना मनोज जरांगेंना विषय पटला, त्यांनी सुद्धा आता डिसेंबर चोवीस किंवा जानेवारी दोनपर्यंत जी तारीख दिलेली, मुख्यमंत्री युद्ध पातळीवर त्यांचं का काम चालू आहे. पण आपण सुद्धा जर सरकार जर पूर्ण त्यांच्या टीमनी जर वेळ दिला असेल तर आपण सुद्धा सगळ्यांनी वाट पाहणं गरजेचं आहे. हां, आणि तब्येतीकडे सुद्धा त्यांनी स्वतःच्या तब्येतीकडे लक्ष देणं गरजेचं आहे.
महाराज महाराज एक शेवटचा प्रश्न, अध्यादेश अध्यादेश काढलेला आहे, त्यामध्ये सरसकट ही मागणी होती, मात्र फक्त पात्र लोकांनाच.
Okay okay thank you thank you thank you.
अहो, हे सगळे प्रश्नाचे मी काय जी आर काढलाय मी तो पाहिलेला नाही आहे. हां, मी सुद्धा आज तुम पुण्यावरूनच मी प्रवास करून आलो संभाजीनगरमधून. आता त्याचं सविस्तर मी आणि काहीतरी स्टेटमेंट करण्यापेक्षा मला वाटतं ज्यांनी हा लढा उभा केलाय manoj jarange patil याच्यावर सविस्तर बोलतील.
एकच यावेळेस यावेळेस सरकार वेळ पाळेल.
आता मी मुख्यमंत्री आहे का, मी उपमुख्यमंत्री आहे का, किंवा मी कॅबिनेटमध्ये आहे का? आमचं वेगळंच ते म्हणजे स्वराज्य, हे यांच्यात काही मिसळत नाही आहे.
पण मनोज जरांगेचा दबाव निर्माण झालाय सरकारवर असं वाटतं?
हां, काय म्हटलं?
मनोज जरांगेचा दबाव निर्माण झालाय, समाजाचा दबाव सरकारवर निर्माण झालेला आहे.
हां, मग असणारच ना, म्हणूनच तुम्ही एवढं येऊन थांबले ना, माझी सुद्धा बाईट घ्यायला. हां, तर दबाव आहे म्हणूनच आहे
ओके.
माझं
आणि आणि दबाव पाडण्यासाठी मी आलोय ना. हां, म्हणजे मनोजना बळ देण्यासाठी मी आलोय, म्हणजे आणि डबल दबाव असं होणार आहे आता नुसतं.
तुम्ही म्हणालात माझं स्वराज्य आहे, स्वराज्याची पुढची भूमिका काय असणार आहे आता?
हां हां,
एकीकडे आंदोलन आहे.
दोन दोन हजार चोवीस.